स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. काल आलता चैतन्याचा फोन, तर बोलतं येतं का बोलतं शिर्डीला, बोलतं एक जागा खाली आहे, तर बरं चल बरं जाऊ बरा. आता वाजलं किती पस्तीस झालं, आता निघ किती प पाच पस्तीस झालं, आता निघताव खाली चाललोय आता चैतन्या जवळ. तर बघू काय बोलतो चैतन्य. आता जस्ट निघलोय, आता चाललोय विहिरीजवळ खाली साईबाबाच्या मंदिराशी, त्यांशीच निघणार आहोत आम्ही सगळे चौघस आहोत. चैतन्याची मम्मीच पप्पूस मी ना चैतन्य. चाललो न खाली बॅग ठेवला. हवरी वजन आहे, काय काय टाकलंस तुला? आता हिस्सा जायचा का नाही तुला? ज्यांनी आहे का नाही त्या हिस्सा. साडेसहा वाजता निघलो मग निघ जावाला. जाता आता गाणी लावलं बरा, गाणी ऐकत जाऊ सगळे बरा. कैशेला भारी सनसेट वाटते बघा बाहेर, व्ह्यूज भारी येते रे काही पण बोला. जाता आता ट्रॅफिक कशी लागली सगळे कडे नुसतं टेलर पुरं वाटतं टेलर बंद पडलेला, तर त्याच्यावर किती मोठी ट्रॅफिक लागली, कटाला आलता नुसता ट्रॅफिक मध्ये.
चैतन्य कटे.
मग आलो बोगद्याजवळ, बोगद्यान फिरलो, अजून थांबा अजून काय चाललंय. पाचवी बोगदा बघा कसला मोठा आहे अजून. मग आलो दुसऱ्या बोगद्याजवळ. चैतन्याला आली ती मोत, मम्मीच बोलतात ते बॉटली बिटली मोत, तर मी बोलवा रेड बुल मध्ये मग बरा. कॅमेरा ऑन केला तर बघत पण नव्हता. ह्यो सगळ्यात मोठा आहे का?
हा.
बाईला खराशी गाडी चालवून देत नाही म्हणून आया प्रॅक्टिस चालू आहे. जिद्द सगळे घरशी आहे. सेव्हन्टी एट किलोमीटर आली बस शिर्डीला पोचायला. एखाद तासाच्या किती तासान पोहोचू मस्त आहे की.
काय?
आता जस्ट आलो शिर्डीन.
अरे वेट मिक्स टिप डाल ना एक.
आता आतून चाललो रूम मध्ये.
अरे वेट मिक्स पुष्प.
नाही, आम्ही थोड्या पण जाऊ ना सीएनजी टाकायला.
काय काय संध्याकाळी?
सीएनजी टाकायला जाऊ ना संध्याकाळी.
सकाळीच निघशील ना? हा मग.
रूम आल्या आल्या आधी दोघं आम्ही परलो मस्त की सोफ्यावर. लई काटाला आलता गाडीन बसून बसून, पाठण बिठण दुखत होती लई मरणाची. भूक पण लागलेली तर बोलत होते चला बोलतो जेवायला जाऊ. साडे अकराला कंप्लीट पोहोचलो शिर्डीन. बोलतो जेवायला जाऊ चला, मग चला बरा जाऊ. चालून जेवायला. आता काय चाललो?
पालखीजवळ.
पाया पडून झाला का नाही आपला?
शंभर टक्के झाला.
कैसा होता दर्शन?
मुखदर्शन.
कंचा?
मुखदर्शन.
मंदिराच्या आतून आलो तरी बोलतो मुख दर्शन केला बोलतो. आता चाललो बाहेर, त्या पालखी आली ती बघायला. गेटाजवळ पर्यंत सोडू पालखीला, बघू. हा ऊन बिन लय आहे. आता आम्ही चाललो आहोत मुखदर्शन करायला. वाघ बघ मुखदर्शन, मुखदर्शन बोलत पायास बोलशी आलो तरी मुखदर्शन बोलत.
आता वेगला रे,
वेगलाय का तो?
वेगला.
तो पायाजवळ आला तरी.
आता आता पोर आली ना, आता आता पोरांच्या पाठी बाहेर होत आहे.
हा पोरा बाहेर शिवाच आहे, बरोबर आहे.
या मंदिरानं हा तेव्हा तो साईबाबांना नाव पडला अहो साई.
चालू आतून. हा चाललो वरती आपला आपला देवलांचे साईबाबाला कपडे बघायला.
चांगले
त्याला हालायचंच नाही, जागेवर बसून राहायचंय त्याला. फक्त आम्हाला आली तर हालायचंय.
हा साईड
जाऊ दे ना, दिवस तर घालायला पाहिजे ना त्याला. तो हाल नको हालू. तर शेवटी तास तर भरायचे.
मग
हा काय बरं, घरी बसून थोडी येणार तो.
बाकी आम्हाला आणली बाकी काम नको म्हणतो.
मी डायरेक्ट अंगात पण टाकेल मग कसं काय काय
कसा
कोण यांना
त्यांना बोलायला बी हे नाही.
बाजार कोण तुम्ही?
Six zero zero.
हा पण कलर सुंदर आहे लाईट मध्ये.
मोरपंखी बघू, मोरपंखी.
कलर बिलर तर भारी होतं सगळंच.
कुठला आहे त्याचा मोरपंखी?
नको.
हे बघ, हा पिंक मजेंटा.
हा द्या मग, चला. त्याच्यावर ते वरचा हे दाखव. ते श- असला हाही समजा घरी द्या एक.
मग तू घे, यो मस्त वाटते कलर.
कुठला पाहिजे बोल.
यो घे.
हं?
यो कलर मग तू घे.
नाही, कलर आहे असं ना, डोक्याचा सगळा आहे.
तुझं घेतो लिहून का व्हॉट्सअपला टाकेल पाय मग.
लगेच येऊ घेतो.
कसा कलर छान आहे तो.
जाय ना मग, एक चक्कर मारून वर. तुझं तर लय दिवस आता वर जायला लय आठशे नंबर एवढा काय?
पण ते आलंच नाही तो.
तो शंभरवाला दुपट्टा आहे बघा.
हा?
तो काय
अरे व्हॉट्सअपला टाकेल ना, घे ना फोन आला मला.
डोक्याचा छोट्या साईज
मध्ये पण पण आला असं वाटतं मी काय का कागद
त्याच कलर मध्ये असला तर बघा.
त्या कलर मध्ये बॉर्डरचा कलर जरा कमी.
व्हॉट्सअपला टाईप करून ठेवतोय.
बघा, दाखवा कुठला.
कोणाला?
कपडं घेतलं, मग आलो चहा पिवाला. चहा पिला नव्हता तर काय. साईबाबाची मूर्ती कसली भारी वाटतंय. हे दुकानात सगळ्या मूर्त्या होत्या बघा. स्वामी समर्थांची सगळी मूर्ती होती बघा. गणपती गणपती सगळा आहे. लई काही ना काही आहे. अजून ते बॉक्स बिक्स मध्ये मूर्त्या बिर्त्या आहेत.
था चाललो खाली, चाललो की ते खावाला जेवलं तरी भूक लागली दोघांना. हिंटाव जरा जरासा मजा आव खावाला खावाला डायरेक्ट मॅगडीन आलो, सिद्धा मॅगडीन.
तर वरची जी प्राईज आलं येऊन बसलो न बस ऑर्डर दिली. रेस पर्यंत थांबताव निघत नेतो ते ऑर्डर बोलतो कंप्लीट बोललेला नाही रे.
जस्ट खाऊन झाला बस.
हा निघताव. चैतन्यच्या पप्पा फोन आलता, बोलतो या बोलतो जावाचं बोलतो काय माहिती जायचं आहे. आता निघताव झाला बस. तो त्या स्टारबक्स पण उघडलाय साईडलाच पिझ्झा हट, हे साईडला केएफसी आहे, त्याचेच माग पिझ्झा हटचे. था परत साहेबाच्या हे साईडला आलो. मी बिलो बरं काय गेलास माग बरा न म्हणाला माय माग कोण नाही बरं निघूत वाटता बस. जस्ट जस्ट बरा लगेच काय पळालास.
नाटका ब्लॉग मध्ये नाटका करतोय शुभम बाई. सगळे सगळे राहिले गॅलरी मध्ये. त्याच्यातलं जेवणाचं तिकीट हा चाललो. ए आता काय चाललो?
भोजनालय भोजनालय.
हा रिक्षान बसलो, जेवण बिवून झाला ना, चाललो आता मग रूमवर. रूमवर जाऊन जरासा आराम करू, मग जाऊ काहीतरी फिरायला चैतन्य मी.
ये
चल तर बाई मसाजला आलाय बाई, चिडला अख्खा पडत होता. मांड्यानो काही नाही झाला नाही पण बा पाटणी बिटणीला भारी वाटत होता नाही. ही मशीन भारी आहे पण त्याच्यापेक्षा सेम होता नाही, ही वेगळी आहे जराशी. आय मान जोले आलं तसा तो आपला ये तो माग तो लय दुखाय सोडा, दुखतोय बस दुखतोय बस. गारेल मोठी कसले गेली माग बिग टायर लावलाय. डॉमिनोज टाइम काय मागायचं कंचा वाजवायचा कुठे साईडला प्राईज
सांगा.
हक्कूस मागू मस्त आहे की.
किती कॉम्बो का? कोणता वाला कोणता वाला? तो तो आणि हा वेगळा पाचशे सत्तर सत्तर.
ओके सांग मग सांग.
महाराष्ट्राचा फार्म हाऊस तो कॉम्बो आहे बघा. व्हिडिओ नाही काढू शकत.
हातान हातान विरोध हातान विरोध. आता नॅचरल आलो आईस्क्रीम खावाला, आईस्क्रीम खावाला म्हणजे चैतन्याच्या मम्मीला पाहिजे ते आणायला आलो.
दोनशे चाळीस घ्या, दोनशे वीस,
दोनशे दोनशे
आयटम लागे तरी जातय हो बाई.
दोनशे दहा दे बस.
प्राचीला आणि तिला नसूरला
कोणला काय यातला सगो कतीरा
दोनशे दोनशे हॉटस्पॉट दे, हॉटस्पॉट दे,
कते दोनशे द्या नका पोता आमो शंभर का पोतोस का?
हॉटस्पॉट पाचशे का पण मार हॉटस्पॉट दे.
तो पण त्यांनी बनवला.
बघो परत.
जा जा सोन्या जा.
आता निघताना मग लवकरच. रुद्रबाय काय आहे त्यान पिशवीन काय आहे?
झाला पालना पायांचा.
पिशवीन काय घेतलास?
लारू घेतला.
का ती घेतलं फुल भरली ती.
वीस पाकिट घेतली. जगू चाललाय माहेरी. जगू माहेरी चाललाय आता. बॅग बिग घेतली. आम्ही लाडू घेतलेले आहेत आणि चाललेलो आता घरी.
घरी तुर
काय काय माहिती.
बाईने फुला घेतली काय?
मतलब मी बोललो ना ज्या, तर तू बोलतो नको पुरं बघू पुरं बघू.
आता निघलो मग घरा जावाला. जस्ट निघलो न बस. हायवे उतरलो बस न पकडला लगेच. लायसन बिसन होता तवरा काही नव्हता टेन्शन. आलो घरी न फ्रेश बीच झालो ना खाली चाललो. याच्यासाठी एवढाच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.